नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्याच्या खात्यावरती अनुदान वर्ग हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. जर तुम्ही दूध उत्पादक शेतकरी असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी दुधाला अनुदान देण्याचा निर्णय झाला होता. आता अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होण्यास सुरुवात झालेली आहे. होय, राज्यात गाईच्या दुधाचे दर कमी झाल्यानंतर दूध उत्पादक शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली होती. दरम्यान यावर राज्य सरकारने दूध उत्पादकांना गाईच्या दुधाला 5 रुपये अनुदान देण्याचे ठरवले. यामध्ये राज्यातील सहकारी दूध संघांना हे अनुदान देण्यात आले आहे. राज्यातील 6,00,303 शेतकऱ्यांच्या खात्यावर आतापर्यंत तब्बल 90,90,85,000 रुपयाचे अनुदान या ठिकाणी जमा करण्यात आल्याची माहिती राज्य दुग्ध विभागाकडून देण्यात आलेली आहे. याचबरोबर राज्याच्या मार्गदर्शनाखाली राज्यात दूध अनुदानाचे काम वेगाने व बिनचूक पूर्ण करण्यात आले आहे. आतापर्यंत 90 कोटीचे अनुदान वर्ग झाले आहे, तर उर्वरित अनुदान लवकर जमा होईल अशी माहिती राज्याचे दुग्ध विभागाचे आयुक्त यांनी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील आता दूध उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.